लसूण हा आपल्या रोजच्या वापरातील पदार्थ आहे. लसणामध्ये अत्यंत औषधी गुणधर्म असतात, जे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असतात. सकाळी रिकाम्या पोटी लसणाची एक पाकळी खाल्ली तर आपल्या शरीराला खूप फायदे होत असतात. लसणाच्या पाकळ्यांमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरातून विषारी पदार्थ काढून टाकतात. लसणामध्ये सूक्ष्मजंतू नष्ट करणारे प्रतिजैविक गुणधर्म आणि विषारी द्रव्य बाहेर काढणारे अँटीसेप्टिक गुणधर्म देखील आहेत. रक्तदाब. लसूण रक्तदाब कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे, कारण ते नायट्रोजन ऑक्साईड आणि H2S या दोन्ही वासोडिलेटिंग एजंटच्या उत्पादनात उत्तेजन देत असते आणि त्यामुळंच नक्की आपण सेवन केलं पाहिजे. यामुळे पचनक्रिया देखील सुधारते. लसणाची एक पाकळी रोज खाल्ल्याने गॅस्ट्रिक ज्यूसचे pH सुधारते आणि पचनक्रिया व्यवस्थित राहण्यास मदत होते. जुन्या लसणाचा अर्क गॅस्ट्रिक म्युकोसल अस्तर बरे करण्यास मदत करतो. कोलेस्ट्रॉल कमी करतं. LDL कोलेस्ट्रॉलचे ऑक्सिडेशन आणि रक्तवाहिन्यामधील प्लेक रोखून लसूण रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतो आणि म्हणून एक लसणाची पाकळी जरूर खात जा. किडनीसाठी काय उपयोग होतो? तर ॲलिसिन हे लसणात आढळणारे संयुग आहे. हे किडनी संथ कार्य, रक्तदाब आणि ऑक्सिडेटिव्ह तणाव दूर करण्यास मदत करतं. यात अँटी हायपर सेन्सिटिव्ह आणि नेफ्रोप्रोटेक्टिव्ह प्रभाव असल्यामुळं नक्कीच किडनीसाठी याचा चांगला फायदा होतो. नैसर्गिक अँटीबायोटिक आहे. बघा, संक्रमणाद्वारे होणाऱ्या रोगांशी लढण्यासाठी लसणाचा वापर खूप काळापासून होत आहे. लसूण नियमितपणे खाल्ल्यानं सर्दी, फ्लू, पोटाचे इन्फेक्शन, श्वसन इन्फेक्शन आणि UTI टाळण्यामध्ये अत्यंत याची चांगली मदत होते. नॅचरल अँटीबायोटिक असं आपण त्याला म्हणू शकतो. आता पुढचा जर उपयोग बघितला तर तो आहे प्रतिकारशक्ती वाढवणं. अनेक अभ्यासांमध्ये असं आढळून आलं आहे की लसूण जळजळ कमी करण्यास आणि रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी मदत करतो. जर तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी लसणाची एक पाकळी जर चावून चावून खाल्ली तर शरीरातील पचनक्रिया सुधारते, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते, तसेच तुमचा उच्च रक्तदाब आणि मधुमेह तुम्हाला टाळता येतो आणि म्हणूनच नक्कीच एक लसणाची पाकळी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं All Around Ayurveda YouTube channel आणि फेसबुक पेज पाहत राहा. पुन्हा भेटणार आहोत. धन्यवाद.